हो तुला पाही आलो, कशा पायी आलो, मांडला काहुनी पसारा, कुण्या दिशेला चालला प्रवास, भेटेल का कुण्या ठाई थारा. उमगना काही देवा, डोली तुझ्या पायी देवा, छाया तुझी
स्वामी ओम मंडळी, शुभ सकाळ. हरिओम स्वामी समर्थ म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. मंडळी, अक्कलकोटच्या स्वामी समर्थ माऊलींच्या पायी पालखीमधले माझ्यासोबत घडलेले काही प्रसंग आज मी तुम्हाला सांगणार आहे. हे प्रसंग ऐकल्यानंतर जे स्वामी भक्त आहेत त्यांना नक्कीच वाटेल की स्वामी समर्थ माऊलींचा हा एक कृपा आशीर्वाद आहे. मंडळी, खरं तर देव न मानणारा मुलगा आज अक्कलकोटला पायीवारीमध्ये जाऊन स्वामी माऊलींना भेटून आला. यामागचं जे गूढ आहे, यामागचं जे रहस्य आहे ते स्वतः स्वामी समर्थ महाराज आहेत. कारण कधीही देव न मानणारा मी आज अक्कलकोटला जाऊन स्वामी आईंचे दर्शन घेऊन आलो. खरं तर मंडळी, याच्या मागं काही गोष्टी अशा आहेत की त्या गोष्टी सांगितल्यानंतर कदाचित तुमचाही विश्वास बसणार नाही. अशा प्रकारचे काही एक दोन मला स्वामी समर्थ महाराजांचे अनुभव आलेले आहेत. नाहीतर नेहमीप्रमाणेच मी कधीही देव न मानणारा मुलगा, सतत नास्तिक विचार डोक्यामध्ये असणारा मुलगा, परंतु आज तोच मुलगा श्रद्धाभावाने जाऊन अक्कलकोटला स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घेऊन पायी पालखीमध्ये परत येतोय. हे मात्र स्वामी समर्थ महाराजांच्या आशीर्वादाशिवाय घडलेलं नाही आणि स्वामी समर्थ महाराजांच्या चमत्काराशिवाय घडलेलं नाही. <clears throat> कारण हे जग आहे माऊली, इथं चमत्कार दाखवल्याशिवाय देवाला सुद्धा कोणी नमस्कार करत नाही. आणि अशाच प्रकारे स्वामी समर्थ महाराजांचा चमत्कार माझ्यासोबत घडलेला होता आणि त्याच्यामुळेच मी पायी पालखीमध्ये स्वामी समर्थ माऊलींना भेटण्यासाठी गेलो. त्याच्यामधला काही प्रसंग तुम्हाला सांगणार आहे आता. तर मंडळी, पुण्याहून निघालेली पालखी अक्कलकोटला जात होती. कदाचित मला ते समजलं आणि मनामध्ये विचार आला की एवढा मोठा स्वामी समर्थ माऊलींचा आपल्यावरती आशीर्वाद आहे, अशा अशा प्रकारचा आपल्याला अनुभव आलेला आहे आणि तो अनुभवही मंडळी मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेला आहे. तर म्हटलं 200 किलोमीटरवरून लोक आपल्यापर्यंत येत आहेत आणि इथून 100 किलोमीटर अक्कलकोटला जात आहेत, तर आपण फक्त इथून 100 किलोमीटर अक्कलकोटला पालखीमध्ये जायला काय हरकत आहे असं ठरवलं. घरच्यांना वगैरे फिक्स सांगितलं की काही जरी झालं तर मी आता निघालो आहे पालखीमध्ये अक्कलकोटला.
आणि मंडळी, ती जी पुण्याची पालखी आहे धनकवडीची, त्यामधले शंकर महाराजांचे भक्त बरेचसे होते. जय शंकर मंडळी. तर ते शंकर महाराजांचे भक्त, त्यांची ती पालखी आणि अक्कलकोटला स्वामी माऊलींना भेटायला निघालेले ते भक्त, हरिओम स्वामी समर्थ महाराजांच्या नावाचा जप करत निघालेली ती पालखी. आणि त्या पालखीमध्ये आमच्याच गावामध्ये मी सामील झालो आणि चालायला लागलो. खरं तर बरीचशी सुशिक्षित मंडळी पुण्यामधली राहणारे, हायपाय कपडे, जीन्स, शर्ट, इस्त्री केलेली सगळी मुलं, आणि मी एकदम साध्या पोशाखामध्ये. कदाचित बऱ्याच जणांची नजर जी आहे ती माझ्यावरती खिळून राहिली आणि बऱ्याच जणांनी मला विचारलंही, कुठून आलास काय, बऱ्याच जणांसोबत ओळख घडली, कारण सगळा हा स्वामी परिवार, त्याच्यामुळे बऱ्याच जणांसोबत ओळख पडली. आणि क्षणभर चालत असताना बाजूने चालणारी ती व्यक्ती, त्या व्यक्तींसोबत बोलल्यानंतर, ते बोलणं एकमेकांचं पटल्यानंतर अगदी क्षणाची जी भेट होती त्या भेटीचं रूपांतर आयुष्यभराच्या ओळखीमध्ये झालं आणि एका स्वामी परिवारामध्ये मी जुळलो गेलो. खरं तर मंडळी, चालत असताना स्वामी समर्थ महाराजांचा एक घडलेला थोडक्यामध्ये चमत्कार म्हणूया आपण किंवा कृपाआशीर्वाद म्हणूया, तर तो तुम्हाला मी सांगणार आहे की असंच मी पालखीमध्ये सामील झालो. चालत चालत साधारणतः एक मुक्काम झाला आणि साधारणतः एक 20 किलोमीटर चाललो असेल आणि त्याच्यानंतर दुपार होऊ लागली, ऊन पडू लागलं. आणि ऊन पडत असताना बाकीचे जे स्वामी भक्त होते, जे पालखीमध्ये होते, ते चालत आलेले सगळ्यांच्या डोक्यावरती या प्रकारची टोपी होती. टोपीच्या दोन्ही बाजूला स्वामी ओम लिहिलेलं. आणि मी मात्र मधूनच पालखीमध्ये सामील झालेलो. मलाही वाटायचं की आपल्याला ही टोपी असावी, सगळ्यांच्या डोक्यावरती आहे. आणि दुपारचं ऊन जे आहे ते तळपू लागलेलं, त्याच्यामुळे मी खिशामधला रुमाल घ्यायचो आणि डोक्यावरती धरायचो. परंतु मनामध्ये न राहून विचार यायचा की बाबा आपल्यालाही टोपी असावी, पण आता मागणार तरी कोणाला. पालखीमध्ये बघायचा प्रयत्न केला, तिथे टोप्या वगैरे काही नव्हत्या. आणि असंच चालत चालत होतो, एक गृहस्थ होते, ते सांगत होते की असं मोकळंच नाही चालायचं, मुखामध्ये स्वामी आईंचं नामस्मरण करायचं, असं मोकळंच थोडीच चालायचं. आपण काय चालायला आलो म्हणजे काय फक्त किलोमीटर मोजायचे नाहीत की अक्कलकोट एवढे किलोमीटर राहिले, चला आता लवकर पोचतोय, असं नाही. अंतकरणापासून स्वामींपर्यंत पोचायचं. आणि तो गृहस्थ सतत माझ्या बाजूने चालत होता, त्याच्या बाजूलाही एक व्यक्ती होता आणि वाटायचं की हा काय मध्येच तत्वज्ञान सांगतोय. तो जो बाजूने चालणारा स्वामी भक्त माणूस आहे तो म्हणाला की जरा आपण थोडंसं सावकाश जाऊयात.
पालखीमध्ये वयोवृद्ध माणसं आहेत, म्हातारी माणसं आहेत, लहान लेकरं आहेत, ऊन असलं भयंकर तापलेलं आहे, त्यांचाही आपण विचार करायला पाहिजे. आपण आपलं झप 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 चाललोय, मनामध्ये स्वामी समर्थ महाराजांचं नाव नाही, काय नाही. अशा प्रकारे तो माणूस सांगू लागला आणि आम्हीही थोडंसं क्षणभर थांबलो. तो माणूस थांबला, पालखी थोडीशी जवळ आली आणि परत आम्ही चालायला लागलो. ऊन भयंकर होतं, कारण मंडळी जो रस्ता असतो, जे डांबरे आहे बघा पुणे सोलापूर हायवे, <clears throat> तर ते प्रचंड तापलेला रस्ता होता. त्याच्यामुळं जे ऊन आहे, ज्या झळ्या आपण उन्हाच्या म्हणतो त्याच्या प्रचंड लागत होत्या. आणि मी सतत खिशामधला रुमाल डोक्यावरती धरायचो आणि मनामध्ये न राहून विचार यायचा की सगळ्यांच्या डोक्यावरती टोपी आहे, परंतु माझ्या डोक्यावरती टोपी नाही. कारण त्या ज्या टोप्या आहेत त्या देवस्थानने, त्या ट्रस्टने वाटलेल्या होत्या. त्यांची जी पालखी पुण्याहून निघाली त्यावेळी सगळ्या लोकांना वाटलेल्या होत्या, परंतु मी मध्यंतरीच इथे सामील झालेलो होतो पालखीमध्ये. म्हणून न राहून मनामध्ये विचार यायचा की अरेच्या आपल्यालाही टोपी पाहिजे. आणि असा विचार करत असतानाच आम्ही चालत होतो. तो जो माणूस आहे तो बाजूने चालत होता आणि अजून एखादा स्वामी भक्त बाजूने बोलत चाललेला होतो. आणि चालत असताना अचानकपणे तो जो माणूस बाजूने चालणारा स्वामी भक्त आहे तो बोलला, अरे उचल ती टोपी. मी पायाकडे खाली लक्ष दिले तर तिथे ही टोपी जी आहे ती अशी घडी होऊन पडलेली होती. मी चटकन उचलली. तो गृहस्थ, तो स्वामीभक्त सांगू लागला की अरे ज्याला मिळाली ती त्याला सांभाळता आली नाही, तुला ऊन लागतंय, तुझी काळजी साक्षात स्वामी समर्थ महाराजांना आहे, त्या अक्कलकोटमध्ये बसलेल्या मालकांना आहे, त्याच्यामुळे त्यांनीच तुझ्यासाठी ही टोपी दिली. खरं तर क्षणार्धामध्ये हा सगळा घडलेला प्रकार माझ्या अंगावरती अक्षरशः काठे उभे राहिले आणि ती जी टोपी आहे ती टोपी मी डोक्याला घातली. आणि मंडळी हीच ती टोपी, ती टोपी डोक्याला घातली आणि परत चालू लागलो. तो बाजूनं चालणारा स्वयंभक्त ते त्याच्या त्याच्या पद्धतीनं सगळं काही सांगायचा प्रयत्न करत होता की मुखामध्ये स्वामी समर्थांचं नाव घ्या. बाजूच्या सगळ्या स्वामी भक्तांना प्रवृत्त करत होता. हरिओम स्वामी समर्थ म्हणा, हा जन्म नाही पुन्हा, हा खरं तर तो व्यक्ती उपदेश देत होता. आणि चालत असतानाच नेमकं माझ्या मनामध्ये आपल्याला टोपी असावी हा विचार यावा आणि पायामध्ये टोपी पडलेली असावी आणि त्या बाजूने चालणाऱ्या स्वामी भक्तांना सांगावं की अरे उचल ती टोपी, तुझी काळजी साक्षात त्या अक्कलकोटच्या मालकाला आहे, तुला ऊन लागतंय म्हणून त्यांनी ही टोपी दिली. हे खरं तर अगदी मन भरून येणारा सगळा प्रसंग होता. अंगावरती काटे उभे राहिले आणि टोपी डोक्याला घालून मी परत चालू लागलो. आणि थोडक्यामध्येच हा जो प्रसंग आता मी टोपीचा तुम्हाला सांगितला, हा बऱ्याच जणाला वाटेल की त्याच्यात काय विशेष, हा तर निव्वळ योगायोग आहे. परंतु जे काही स्वामी समर्थ महाराजांचे भक्त आहेत त्यांना मात्र अंतःकरणापासून असं वाटेल की हा स्वामी समर्थ महाराजांचा कृपा आशीर्वाद आहे.
आणि हो मंडळी, मीही देव न मानणारा, कधी देवाची पूजा केली नाही किंवा माझ्या घरी स्वामी समर्थ महाराजांचा किंवा कुठल्याही देवाचा फोटो वगैरे मी कधीही पूजला नाही, तरीही स्वामी समर्थ महाराजांनी माझ्यासोबत काही अशा प्रकारचे जे काही साक्षात्कार घडवून आणलेले आहेत. अजून असा काही एक प्रसंग आहे की तो मी कधी सोशल मीडियावरती, यूट्यूबवरती वगैरे सांगितला नाही, परंतु अक्कलकोटला पायी जात असताना सोबतीला भेटलेल्या काही मित्रांना, स्वयंभक्तांना, जी समवयस्क आहेत, ज्यांच्यासोबत मैत्री झाली, त्यांना तो मी प्रसंग सांगितला. अगदी ते थक्क झाले आणि भारावून गेले. आणि खरं तर मंडळी, काही स्वयंभक्तांचं मत असंही आलं की आम्ही वर्षानुवर्ष वारी करतोय, स्वामी समर्थ महाराजांचं पारायण करतो, नामस्मरण करतो, तरी आम्हाला अनुभव आलेला नाही. आणि तुला अशा प्रकारे हा स्वामी समर्थ महाराजांचा अनुभव येत असेल तर किती मोठा स्वामींचा हा आशीर्वाद, साक्षात तुझं जीवन सार्थक झालं. आणि हे जे वाक्य आहे हे बाजूच्या एखाद्या व्यक्तीकडून बोललेलं मी ऐकलं तेव्हा अगदी मन आत्मा अगदी थंड झाला की तुझं जीवन सार्थक झालं. हे मी स्वतः बोललो नाही, तर हा अनुभव सांगितल्यानंतर ते जे चालणारे स्वामी भक्त आहेत ते बोलले. खरंच मंडळी, स्वामी समर्थ महाराज हा एकमेव देव असा आहे की तुम्ही जे मागल ते देतो असं मी म्हणणार नाही, परंतु तुम्हाला जे हवं आहे आयुष्यामध्ये, तुम्हाला जे हवं आहे जीवनामध्ये, ते मात्र नक्कीच स्वामी समर्थ महाराज देतात. तर धन्यवाद मंडळी, भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. हरिओम स्वामी समर्थ म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. श्री स्वामी समर्थ.